आज बरीच वर्ष म्हणजे आज हे स्वयंभू देवस्थान पांडवकालीन, आज ज्यावेळी पांडव अज्ञातवासा इथे येऊन गेले त्यावेळी त्यांनी हे गाभाऱ्याचं पूर्ण काम किंवा हे तळी वगैरे नंदी अशा प्रकारे त्यांनी त्यावेळी हे करून आज हे स्वयंभू तीर्थक्षेत्र आज गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र या तिन्ही राज्यात जवळजवळ लाखोच्या संख्येने भाविक इथे येत असतात. आणि काही वर्षापूर्वी आम्ही 1-2 वर्षापूर्वी साधारण एक संकल्प केला की हे मंदिराचं जीर्णोद्धार करावा आणि सर्व हे आमचे तिन्ही गावचे मानकरी म्हणा, ग्रामस्थ, देवस्थान कमिटी आणि हे येणारे आत्माला दिसत आहे सर्व हे भाविक जे आहेत हे साधारण नाही म्हणत ते गोवा, कर्नाटक, बेळगावपर्यंतचे भाविक इथे येत असतात. आणि त्यांनी सदळ असते आतापर्यंत हे मंदिराचं तुम्हाला वास्तू उभी जी साधारण दिसते पाठीमागचा भाग गाभाऱ्याचा तो पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी सदळ हस्ते मदत केलेलीच आहे. आणि आम्ही अजून पण त्यांना आवाहन करतो की ह्या मंदिरासाठी आपल्या ज्या मेहनतीचा काय एक रुपया जरी असेल तो त्यांनी स्वहस्ते स्वखुशीने या मंदिरासाठी द्यावा अशी मी ग्रामस्थांच्या किंवा कमिटीच्या वतीने त्यांच्याकडे मागणी करतो.
त्याचप्रमाणे इथे प्रशासनाचे अधिकारी
आता नाही म्हटलं ते धन्यवाद मानायचेच नाही आहे असं एक माझं एक मत आहे, कारण का सगळ्यांचं हे भक्तांचं देवस्थान आहे. आज नाही म्हटलं तरी सोनावल शाळेचे विद्यार्थी जवळजवळ आता जवळ 15 वर्ष, 15 ते 18 वर्ष आज आमचे मुख्याध्यापक म्हापसेकर सर त्यांच्या ह्याच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुलं ती येत असतात आणि ते तशा प्रकारे साधारण सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सर्व मुलं आपली सगळ्या भक्तगणांची सोय करत असतात किंवा त्यांना सेवा देत असतात. दुसरी गोष्ट आज प्रशासकीय म्हटलात तर साधारण 2 दिवसापूर्वी म्हणजे महाशिवरात्रीच्या अगोदर आज तहसीलदार साहेब दोडामार्ग यांनी आपल्या संपूर्ण नियोजन बैठक त्यांच्या अधिपत्याखाली जे सर्व अधिकारी वर्ग येतात किंवा बांधकाम, आरोग्य विभाग म्हणा, सगळेच तालुक्याचे आपले यंत्रणा आज इथे त्यांनी आणलेली आहे त्यांच्या वतीने. आणि आमचे निरीक्षक साहेब दोडामार्ग त्यांनी पण संपूर्ण टीम आपली पोलीस असेल, लेडीज पोलीस असतील, सगळ्यांनी आपापल्या परीने इथे सहकार्य आम्हाला केलं आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही सगळ्यांनी भाविक भक्तगण म्हणा किंवा सद्ग्रस्त प्रत्येक गावातील राजकीय नेते पुढारी यांनी हे सहकार्य करून हे जे मंदिर आहे ते भव्य दिव्य करावं अशी आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
नवसाला पावणारं देवस्थान आहे. अनेक भाविक या ठिकाणी श्रद्धेने या ठिकाणी येतात. अनेकांना नवसाला पावलेला हा नागनाथ आहे आणि या नागनाथाच्या प्रेमापोटी, नागनाथाच्या भक्तीसाठी अनेक भक्तांनी या ठिकाणी सरळ हस्ते मदत केलेली आहे. सन्मान्य दीपकभाईंच्या माध्यमातून प्रादेशिक पर्यटनातून जवळजवळ 84 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी प्राप्त झाला आहे. आज आपण हा गाभारा जो बघताय, या गाभाऱ्यासाठी जवळजवळ या आपल्या कोकण भागातील सर्व बांधवांनी, सर्व भक्तांनी तसेच कर्नाटकमधील भक्तांनी सुद्धा या ठिकाणी या गाभाऱ्यासाठी आपला निधी या ठिकाणी दिलेला आहे, सदहस्ते मदत केलेली आहे. अशाच पद्धतीने या परिसराचं सुशोभीकरण करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. या मंदिराची वास्तू उभं राहण्यासाठी सदहस्ते भाविकांनी मदत करणं गरजेचं आहे आणि ते अपेक्षित आहे. आम्ही सतत त्यांना प्रसार माध्यमांच्या माध्यमातून असो किंवा शाब्दिक माध्यमातून असो आम्ही त्यांना आवाहन करतोय. आज कमिटीच्या माध्यमातून सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी आवाहन करण्यात आली. आज निश्चित स्वरूपामध्ये या आज अलौकिक ही गर्दी बघितल्यानंतर लोकांचा जो ओढ या ठिकाणी निर्माण झालेली आहे, लोकांचं जे श्रद्धास्थान निर्माण झाले आहे, या श्रद्धास्थानावरती आणि अशा प्रकारचा खर्च होणं अपेक्षित आहे.
श्री देव नागनाथ यात्रोत्सव निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे देवस्थान समिती व ग्रामस्थ तोरणमेढे यांच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. श्री देव नागनाथ यात्रोत्सव निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे देवस्थान उपसमिती व ग्रामस्थ तोरणमेढे यांच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
निश्चितच पुढच्या काळामध्ये या पर्यटन क्षेत्राचा आज क पर्यटन म्हणून याचा त्या ठिकाणी शासन दरबारी त्याची नोंद आहे.
ज्या भाविकांना मंदिर देणगी द्यायची असेल ती मंदिरासमोरील देवस्थान उपसमितीच्या टेबलाशी संपर्क साधावा.
निश्चितच अल्पावधीतच याचं ब पर्यटनामध्ये रूपांतर होऊन कोट्यावधी रुपयाचा निधी या ठिकाणी या मंदिरासाठी मिळणं अपेक्षित आहे. आणि निश्चितच राज्यकर्त्यांना मी या ठिकाणी या द्वारे आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये हे सरकारच्या माध्यमातून या मंदिरासाठी सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी या सुशोभीकरणासाठी मिळावा आणि त्यांनी सर्वांनी प्रयत्न करावे अशी या ठिकाणी मी त्यांना आवाहन.
1000 रुपये वर्गणी राजकौल मंदिर जीर्णोद्धारासाठी द्यायची वर्गणी आलेली आहे. 200 रुपये